की आम्ही संपूर्ण भारतामनी प्रत्येक स्टेटमनी आमचेवाले कार्यकर्ता आम्ही उभं करणार आहोत. हे राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेनाचं आज संपूर्ण भारतामध्ये 20 स्टेटमध्ये आमचा समाज आहे. प्रत्येक स्टेटमध्ये आमचा एक अध्यक्ष राहणार आहे, प्रत्येक स्टेटमध्ये आमचा जिल्हा अध्यक्ष राहणार आहे, प्रत्येक स्टेटमध्ये आमचा शाखा अध्यक्ष राहणार आहे, प्रत्येक स्टेटमध्ये आमचा शहर अध्यक्ष राहणार आहे. हे न्याय हक्कासाठी आमचं संघटन आहे. आज तक आम्ही 77 वर्षापासून आमच्या समाजाचं राष्ट्रीय संघटन नव्हतं. आज कुठं ना कुठं आमच्या लोकायला आम्ही एकत्रित केलं और आम्ही एकत्रित जुडलाव. त्या कारणानं आज आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी हे संघटन केलं और हे संघटन मांग गारुडी समाजासाठीच काम करणार और मांग गारुडी समाज जो की बिखरलेला आहे याला एकत्रित करण्यासाठी हे संघटन करण्यात आलं. संघटना समाजाची परिस्थिती और जातीतल्या लोकांची परिस्थिती आम्हाला पाहून नाही झाली और अशी परिस्थिती आहे का आमचा समाज रोडावर राहतोय, कोणच्या नालीच्या किनाऱ्याला राहतोय, कोणच्या पहाडाच्या किनाऱ्याला राहतोय, रेल्वेजवळ राहतोय, परंतु सरकारनं आज बी आमच्या समाजावर ध्यान दिलं नाही. ध्यान ह्या कारणासाठी नाही दिलं का आम्ही कधी एकत्रित झालाव नाही, एकजूट झालाव नाही आणि सरकारला कधी आमचा माप दावला नाही. त्या कारणानं सरकारनं नाही दिलं. आता आम्हाला आमचा माप बी भेटला आहे, आम्हाला आमचा झेंडा बी भेटला आहे, आम्हाला आमचा नेता बी भेटला आहे. और आता काय झालं का आम्ही जे आमचं पूर्वजांनी जे काम नाही केलं ते काम येणाऱ्या पिढीसाठी आम्हाला करणं गरजेचं आहे. का जे दिवस आम्ही पाहिलं ते दिवस आमच्या मुलाबाळांनी नाही पाहिलं पाहिजे. त्या कारणासाठी और आम्हाला आमची पहिचान पाहिजे. आमचा लढा हेच आहे का ह्या भारतामनी एक समाज और राहायला आहे, मांग गारुडी समाज. जसं इतर समाजाची ओळख आहे तशी आमची ओळख झाली पाहिजे, म्हणून आमचं हे संघटन आहे. और आमच्या ज्या बी समस्या आहेत समाजाच्या, आम्ही त्या समस्यासाठी आमचं संघटन हे उभं केलेलं आहे. जम्मू काश्मीर से लेके कन्याकुमारी तक आमचं संघटन आहे. और ह्या समाजाला न्याय हक्कासाठी आज जितका बी आमचा समाज आहे, हे याची सगळ्याची मेहनत आहे. संपूर्ण महाराष्ट्रमनी आमचं कार्यकर्ता झालं, एकही जागी कुठं अन्याचार व्हायला आहे, कुठं काही बी एकाही जिल्ह्यामध्ये, तर आमचं एवढंच राहील का आम्ही पुऱ्या महाराष्ट्रमनी, पुऱ्या महाराष्ट्राच्या जिल्ह्यामनी आमचं कार्यकर्ता उभं झालं पाहिजे आणि आम्ही हे काम करणार आहोत. आपण एकत्रित येऊत, एकजूट होऊत आणि सगळ्याला घेऊन आणि चलूत. एक व्यक्ती कोणचा समाजाला न्याय नाही दिलू शकत.
जेव्हा मुठ्ठी बनल पाच लोकांची, तेव्हा समाजाला ताकद जमा होईल. आता आमचं काम आहे ताकद एकत्रित करणं और ताकद जोडणं. जर ही ताकद आम्ही दावली तर आम्ही चांगल्याच्या चांगल्या सरकारला बी झुकू शकतो, तेव्हाच झुकू शकतो जेव्हा आम्ही एकत्रित येऊ. संपूर्ण महाराष्ट्राच्या मांग गारुडी समाजाला माझी विनंती आहे का तुम्ही आपण एका नावाखाली आणि एका झेंड्याखाली येऊन आपण आपल्या हक्कासाठी लढायचं काम केलं पाहिजे. का तुम्हाला जी जिम्मेदारी दिली त्याला तुम्ही चांगल्यानं निभवा और बस मोर्ची जी वाटचाल आहे तुमची ती अशी करा का लोकायला बी लागलं पाहिजे का तुम्ही जे कामं करायलं तर समाजाच्या हितासाठी कामं करायला. बस एवढीच विनंती आहे का ज्यांना बी भेटले त्यानं समाजाच्या हितासाठी करायला पाहिजे. राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेनाच्या संस्थापक अध्यक्ष बनून शनीनी मी आज जे बी पदाधिकाऱ्याची नियुक्ती झाली त्याच्यासाठी त्याला वाटचालीसाठी मोर्चा शुभेच्छा देऊन शनी मी थांबतो.